अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
तुम्ही गारे अधिकार, तुम्ही गारे अधिकार,
अधिकार
तुम्ही गारे
कोणी व्हारे अधिकारी,
तुम्ही गारे अधिकार,
तुम्ही वारे अधिकारी, तुम्ही वारे अधिकार, त्याशी त्याशी
कोणी व्हारे अधिकारी त्यासी हारी देईल. हा अधिकार ज्यांचा आहे त्यांच्याच कीर्तनाची गोडी देव निवडू शकतो. आता अधिकार कशाला म्हणतात लक्षात ठेवा. अधिकार म्हणजे काय? ज्यांचा अधिकार आहे त्यांच्याच कीर्तनाची गोडी देवाने निवडली. शुकासारखा वक्ता असावा, सोनकादिकासारखे श्रोते असावे, उद्धवासारखा टाळ वाजवणारा असावा, इंद्रासारखा मृदंग वाजवणारा असावा, अर्जुनासारखा राग गाणारा असावा आणि सुख शुकासारखा वक्ता असावा. त्या कीर्तनाची गोडी देव निवडल्या जाते, कोणाची नाही. आजचा मेळ तसाच आहे, लक्षात ठेवा. सगळे अधिकार आहेत, परंतु माझा अधिकार कमी पडतो. विढाला विढाला विढाला.
विठ्ठल विठ्ठल
ज्याने जन्म होण्याच्या आधीच अधिकार प्राप्त केला असे शुकदेव महाराज. आता जन्म होण्याच्या आधी कधी दोन मिनिटात सांगतो, कारण आपला अर्धा तास राहिला, अर्ध्या तासात सेवा समाप्त करतो. जन्म होण्याच्या आधी अधिकार कसा प्राप्त केला? कैलास पर्वतावरती महादेव आणि पार्वती बसले असताना पार्वतीने आग्रह धरला, स्वामी मला भागवत कथा सांगा. त्या काळात तीन कांड होते, तीन कांड, कर्मकांड, उपासनाकांड आणि ज्ञानकांड. त्याच्यानंतर व्यासाने विस्तार केला, अठरा हजार श्लोक, बारा स्कंद, तीनशे पस्तीस अध्याय, पाच लाख शहात्तर हजार अक्षर, नंतर विस्तार झाला.
तीन कांड, कर्मकांड, उपासना कांड आणि ज्ञानकांड. मला भागवत कथा सांगा. महादेवाने सांगितलं, पार्वती, कथा ग्रहण करण्याकरता अधिकार लागतो. अधिकार जर कमी पडला तर डुलकी लागत असते आणि जास्त माणसाला झोप कुठे येत असते? कीर्तनात. लक्षात ठेवा, एरवी गावाची टवाळी करत असताना झोप येत नाही, निंदा करत असताना झोप येत नाही, लक्षात ठेवा. पण झोप येते ज्या ठिकाणी पुण्य घडते ना त्या ठिकाणी पाप आड येत असते. इथे झोप येत असते, इथे यालाच मल विक्षेप आवरण नावाचा दोष म्हणतात. म्हणून पार्वती, अधिकार जर कमी पडला तर डुलकी लागत असते. स्वामी गपचूप कथा सांगा, अधिकार आहे माझा. कर्मकांडाला आरंभ केला, कर्मकांडाचा अधिकार होता, कर्मकांड ग्रहण केलं. उपासना कांडाला आरंभ झाला, उपासना कांडाचा अधिकार होता, उपासना कांड ग्रहण केलं. ज्ञानकांडाला आरंभ झाला, त्यास पार्वती गाढ झोपी गेली, गाढ झोपी गेली. परंतु एक वटवृक्षामध्ये पक्षी होता, तो पक्षी कथा ग्रहण करत होता. ज्ञानकांड संपलं, पार्वतीला जागा केलं, पार्वती जागी हो, ज्ञानकांडही संपलं. स्वामी तुम्ही दोन कांड सांगितले, तिसरं कांड सांगितलंच नाही. उपासना कांड आणि कर्मकांड सांगितलं, ज्ञानकांड सांगितलं नाही. अगं ज्ञानकांडही सांगितलं, पुरावा कोण आहे? पुरावा देतो, चल माझ्यासोबत. तिरसूळ घेतला आणि वटवृक्षाकडे आले. वटवृक्षाला तिरसूळ मारला आणि त्या पक्षाला विचारलं, मी ज्ञानकांड सांगितलं का नाही? त्याने हुंकारा दिला, भरारी मारली आणि व्यास पत्नी आर्णी, आर्णीच्या उदरात प्रवेश केला. तो पक्षी बारा वर्षे आईच्या उदरात राहिला. किती वर्षे? बारा वर्षे. आणि बारा वर्षांनी बाहेर पडला. लक्षात ठेवा, शुक या रूपाने ब्राह्मणाचे पोर एक खेळासी भ्याले, ते बारा वर्षे लपाले रे, कापत कापत बाहेर आले, ते नागवेची पळून गेले रे. जन्म होण्याच्या आधी पूर्ण भागवत कथा आत्मसात केली, मग त्यांच्याच भागवत कथेची गोडी भगवंतानी निवडली. कोणाच्याही नाही, लक्षात ठेवा, कोणाच्याही नाही. म्हणून कोणी भारी अधिकारी त्यासी हरी देईल. महाराज हा अधिकार कशाने प्राप्त होत असतो? महाराज म्हणतात, अंगात वैराग्याचं बळ असेल तर अभंगाच्या तिसऱ्या
हो अंगी वैराग्याचे बळ, आ अंगी वैराग्याचे बळ, आ
अंगी वैराग्याचे
अंगी वैराग्याचे बळ, अंगी वैराग्याचे बळ.
कोणी अधिकारे, कोणी अधिकारे.
हा अधिकार कशाने प्राप्त होतो? अंगी वैराग्याचे बळ. पाच मिनिटात सांगतो वैराग्य म्हणजे काय. वैराग्य म्हणजे वाणीची भाषा नाही, वैराग्य म्हणजे अनुकरण. कधी कधी सांगितल्या जाते, त्याचं अनुकरण केलं जात नाही. बरेच महाराज लोक तुम्हाला संसार सोडा म्हणतात आणि ते डबल मजली. <laughs> लक्षात ठेवा, तुम्हाला सोडा म्हणणं हे सोपं आहे, पण स्वतः अनुकरणात आणा. आपल्या संसाराची राख रांगोळी केली तुकोबारायांनी, तेव्हा जगाला सांगितलं जाळोनी संसार बैसलो अंगणी. लक्षात ठेवा, माझा संसार जाळला मी म्हणून जगाला सांगतो, अरे संसारात दुःख आहे, कोणाला सांगण्याचा अधिकार नाही. ज्याने आपल्या संसाराची राख रांगोळ केली त्यालाच उपदेश करण्याचा अधिकार आहे, कोणाला आहे का? मग वैराग्य म्हणजे काय? वैराग्य म्हणजे वाणीची भाषा नाही, वैराग्य म्हणजे क्रिया. कधी कधी सांगितलं जाते. चातुर्मास चालू होता आणि चातुर्मासात महाराजांनी विषय घेतला होता की चातुर्मासात कांदा खाऊ नाही, लसण खाऊ नाही, वांग खाऊ नाही, असा विषय घेतला. प्रवचन संपले, एका माऊलीच्या घरी पंगत होती. बाईनं मसालेदार रश्श्याचं वांग केलं विदर्भातलं आणि महाराजांना जेवाय बोलवलं भजनी मंडळाबरोबर. महाराजही पंक्तीत बसले. बाईनं सर्वांनाच वांग वाढलं, महाराजांना डावललं. महाराज म्हणतात, बाई सर्वांनाच वांग वाढलं, मला नाही वाढलं. महाराज तुम्ही आताच प्रवचनात सांगितलं होतं चातुर्मासात लसण खात नाहीत, कांदा खात नाहीत, वांग खात नसतात, पण तुम्हाला डावललं. पण वांग वाढणं का मग रस्सा रस्सा तर टाका.
महाराज जरा लालची होते. बाईला वाटलं आपल्या घरी आले काय अपमान करायचा, चेमच आडवा लावला आणि बाई रस्सा रस्सा टाकू लागल्या. महाराज म्हणतात बाई धर्माच्या आड येऊ नाही, त्याच्या मताने पडत असेल तर पडू दे ना. सांगितलं पण अनुकरण नाही. सांगणं सोपं आहे, अनुकरण करणं अवघड आहे. गाडगे बाबांनी वैराग्य सांगितलं का त्याचं अनुकरण केलं पाटील? काय केलं? अनुकरण. सांगितलं नाही, अनुकरण केलं. त्यांचं नाव डेबूजी होतं, डेबूजी, गाडगे बाबा नव्हतं, डेबूजी. गरिबी परिस्थिती होते. एक मुलगा झाला होता, झोपडी होती आणि झोपडीतून पाणी खाली गळू लागलं. त्या धारेखाली गाडगं धरलं. पत्नी टोचून बोलली, तुम्हाला संसार करता येत नाही तर लग्न कशाला केलं? बायाला जहरी बोलत असतात, तुमच्या इकडल्या नाही आमच्या इकडल्या, आणि तिकडे गेल्यावर Telangana तल्या. तुम्हाला संसार करता येत नाही तर लग्न कशाला केलं? जहरी बोलली, जहरी, बिगर शस्त्राचा ऑपरेशन. हो. गाडगी डेबूजी महाराज फार त्यागी होते. त्यांनी ते गाडगं हातात घेतलं, उंबरट्याचं दर्शन घेतलं, बोलले नाही. गाडगं हातात घेतलं आणि पंढरपूरच गाठलं आणि तिकडे महारोग्याच्या सेवेला आरंभ केला. लक्षात ठेवा, हेच तर खरा परमार्थ आहे. हे kirtan करणं म्हणजे निमित्त मात्र आहे, लक्षात ठेवा, पण परमार्थ तोच असतो. म्हणून आता आम्ही एकोणतीस तारखेला आमच्या आश्रमात ज्यांना ज्यांची गरिबी असेल, ज्या मुलीला कोणी नसेल, लक्षात ठेवा, अशा लोकांनी आमच्या आश्रमात एकोणतीस तारखेला त्याची नाव नोंदणी करून द्या, आम्ही मोफत लग्न लावून देतो. लक्षात ठेवा, मोफत लग्न. आमचा परमार्थ तो असतो, फक्त सांगण्यापुरता नाही. आम्ही आमच्या संसाराची राख रांगोळी केली, भगवान बाबाची शपथ घेऊन सांगतो, आतापर्यंत संसारात मी रुपयाचं काही कमावलं नाही. लक्षात ठेवा, जे काही आलं असेल ते फक्त समाजाकरताच केलं, माझ्याकरता मी आयुष्यात काही केलं नाही. आणि माझं बँकेत कोणत्या प्रकारचं खातं नाही. मी हातात आयुष्यात माऊली पिशवी घेतली नाही. मी कधी माझ्या खिशात पैसा संग्रह केला नाही. आता जरी बघितलं तुम्हाला दोनशेचीच नोट दिसणार, जास्त दिसणार नाही. मी कधी संग्रह केला नाही, पण समाजाकरता मी पूर्ण माझं आयुष्य झिजवलं. लक्षात ठेवा, याच्यात काही खोटा असेल ना तर मला गादीच्या खाली उतरल्याच्या नंतर देव जगण्याचा अधिकार देणार नाही. मी कीर्तनाच्या जागेवर भगवंताची शपथ घेऊन सांगतो. म्हणून मी समाजाला कधी कधी प्रखर बोलत असतो. तुमच्या इकडे कमी बोलतो, आमच्या इकडे जास्त बोलतो, आणि इकडे नौखा भाग आहे, लांबचा आहे. लक्षात ठेवा, कोणाला काही माहित नसते आपण कोण आहोत. कोणी उत्तर देत असते, महाराज तुम्ही असे का बोलला, आमच्या इकडे माहित आहे महाराज बोलतात म्हणजे बोलतात. मला काय म्हणायचं आहे, वैराग्य सांगणं सोपं आहे हो, पण अनुकरण करणं अवघड आहे. अनुकरण करणं अवघड आहे. आम्ही आयुष्यात तुम्हाला कोण्या चौकात दिसणार नाही, आयुष्यात कोण्या दुकानात दिसणार नाही. लक्षात ठेवा, आमचा आश्रम आणि कीर्तनाची जागा याच्या व्यतिरिक्त जर मी तुम्हाला कुठे दिसलो तर आयुष्यात माझं kirtan कुठे घेऊ नका.
कारण आमच्या भागात सर्वांना विचारा, ही सोबत मंडळी आहे, कधीच नाही कोण्या बाजारात नाही, कुठे नाही. माझं ठिकाण आश्रम आणि माझं ठिकाण kirtan, याच्या व्यतिरिक्त मी आयुष्यात कुठे वेळ दिला नाही. मी कोणाच्या लग्नाला जात नाही, कोणाच्या मातीला जात नाही, कुठे जात नाही. माझा परमार्थ आणि मी, माझं नातं त्या भगवंताशी, दुसऱ्याशी माझं नातच नाही. लक्षात ठेवा. तेव्हाच माणसाने परमार्थ करावा आणि त्याच परमार्थात समाधान मिळत असते. जास्त परमार्थ केल्यापेक्षा कमी करा, पण शुद्ध करा, चांगल्या मनाचा करा, त्यागाचा करा, त्याच परमार्थात तुम्हाला समाधान मिळेल. नुसतं सांगणं सोपं आहे. किती आज मी पस्तीस वर्ष झाली kirtan करतो, मला शंभर दोनशे एकर जमीन घेता आली असती. भरपूर समाज आहे आमच्या मागे बी, पण आयुष्यात मी गुंठाभर जमीन घेतली नाही. आश्रम म्हणजे आश्रम, येणाऱ्या माणसाची व्यवस्था लक्षात ठेवा, त्यांची आपुलकी आणि परमार्थ याच्या व्यतिरिक्त मी आयुष्यात काही कमावलं नाही. मला किती लोक म्हणतात, महाराज तुमच्या हाताखालच्या लोकांनी आज पन्नास पन्नास लाखाच्या गाड्या घेतल्या, त्यांनी जमिनी केल्या, बंगले बांधले, आणि तुम्ही किती दिवसाचा परमार्थ करता, कमाई काहीच केली नाही. माझी कमाई हीच आहे. मी मेल्याच्या नंतर लक्षात ठेवा, ज्यावेळेस समाज माझ्याकरता रडेल ना, त्याच्यासारखी संपत्ती जगात कोणतीच नाही. हीच खरी मोठी संपत्ती आहे आणि ती संपत्ती कमवा. ही संपत्ती आपल्या सोबत येत नाही, पण ही कमावलेली संपत्ती तुम्हाला सोडून कधीच जात नाही. लक्षात ठेवा. पण मी चिंतन काय करतो, सोपं आहे सांगणं. डेबूजीचा अधिकार काय, महारोग्यांची सेवा केली. इकडे गोविंदा नावाचा मुलगा मेला, कीर्तनात तार आला, बाबा kirtan बंद करा हो, तुमचा मुलगा गेला. kirtan बंद केलं का? नाही. ऐसे गेले कोट्यान कोटी, काय रडू एकासाठी, हे किती केले, kirtan बंद केलं नाही. अधिकार काय प्राप्त झाला? गाडगा हातात होतो डेबूजीच्या. लक्षात ठेवा, गाडगा हातात होतो डेबूजीच्या. एक निर्जीव गाडग्याने एका वैराग्यवान साधूची संगती केली तर निर्जीव गाडगच महाराज झालं. डेबूजी महाराज कोणीच म्हणत नाही, काय म्हणतात? गाडगे महाराज. गाडग्यावर समाधी, गाडग्यावर. लक्षात ठेवा, त्यांना अक्षर ओळख नव्हती, त्यांना व्याख्या येत नव्हती, सरळ भाषा नव्हती, वराडी भाषा होती. पण लक्षात ठेवा, वैराग्यांचा अधिकार सांगतो, ज्यांनी देव नाकारला होता असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सव्वीस डिग्र्या प्राप्त केल्या होत्या, विद्वान होते, देव नाकारला होता, पण ज्यांना अक्षर ओळख नाही, व्याख्या येत नाही, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांची उंची कुठे आहे? ते काय करायचे? गाडगे बाबाच्या पायाला मिठी मारायचे आणि दर्शन घ्यायचे. का? देवाला नाकारता आलं पण वैराग्याला नाकारता आलं नाही. लक्षात ठेवा, देवापेक्षाही वैराग्य श्रेष्ठ आहे. म्हणून गाडगे बाबाचं नाव अख्ख्या भारतात आहे. ही ताकद कशाची आहे? ही ताकद आहे फक्त अंगी वैराग्याचे बळ. कोणतं बळ? वैराग्याचं. महाराज, हे बळ कशाने प्राप्त होते? साही खळ जिनावे.
सहा खळ जिंकल्याच्या नंतर ते बळ प्राप्त होते. दोन मिनिटात एक खळ सांगतो आणि सेवा समाप्त करतो. पहिला खळा आहे काम नावाचा. काम काम म्हणजे काय? काम म्हणजे विषय. विषय फार वाईट असतात. चांगले चांगले महाराज, ब्रह्मज्ञानाचा वृक्ष समाजापुढे उभे करणारे महाराज फसल्या गेले बरं का, त्याच्यात फसल्या गेले. सावध व्हा. परस्त्रीला आई प्रमाणे दर्जा द्या आणि परमार्थ करा. जगात तुम्हाला कुठेच धोका नाही. ही माझी आईच आहे. जगात कुठे भ्रमण करा, पण तुमची दृष्टी, तुमची नजर आईप्रमाणे ठेवा. जगात तुम्हाला कुठेच धोका नाही. मोठमोठे कामाजी कोतवाल्याने नागविले बहुतासी, हरिहराची अब्रू घेतो भैना त्यासी, जमदग्नी दुर्वास नाडिले महान महान ऋषी, क्रोधाजी फौजदार तोही मिळाला त्यासी, जुहार मायबाप जुहार. काम काय साधा आहे का? काम ब्रह्मचारी राहणं सोपं आहे का? जगावर राज्य करता येते पण मनावर राज्य करता येत नाही. मन फार विलिंदर असते, मनावर राज्य करता येत नाही. काम लय वाईट आहे. काम जिंकायचं असेल तर लोकांतात नाही, एकांतात. ज्यावेळेस तुमच्यावर प्रसंग घडेल त्यावेळेस तुमचा संयम कायम राहील. समजायचं, निरीक्षण करायचं, आपली अवस्था साधूची आहे, आपली अवस्था साधूची आहे. एखादी महापरी येऊ द्या, एकांतात भेटू द्या, तिला समजा आई आहे, आई माझी, आईप्रमाणे दर्जा द्या, निरीक्षण करा की मी साधू झालो. आज साधू झालो का? एकांतात प्रसंग घडला आणि माझा संयम कायम राहिला, त्याच्यामुळे मी साधू बनलो. मी तुम्हाला एक दृष्टांत सांगतो आणि सेवा समाप्त करतो. रामकृष्ण परमहंस त्यांचे परम शिष्य विवेकानंद स्वामी धर्मग्रंथ गीता हातात घेतला आणि जहाजमध्ये बसले आणि अमेरिकेमध्ये शिकागोला गेले. जहाज म्हणून खाली उतरले, एका हॉटेलमध्ये गेले. दूध घेण्याची सवय होती, दूध घेतलं परंतु पैसे आहेत का नाही आठवण नाही, साधूची अवस्था होती. हॉटेलवाल्यांनी सांगितलं पैसे नाही तर बशा साफ करा. शहाणे माणसं चुकल्याच्या नंतर मजुरी करत नाहीत आणि मूर्ख माणसं चुकले तरी कबूल होत नाहीत. लक्षात ठेवा, किती चुकू द्या कबूल नाहीत होणार. आमच्या गावचा भजन्या आतापर्यंत कबूलच झाला नाही, स्वरात कधीच म्हणत नाही, ते म्हणते तुमचा मृदंगच बरोबर नाही. लक्षात ठेवा, आतापर्यंत आमचा मृदंग लागलाच नाही. मूर्ख माणूस कधीच कबूल होत नाही. विवेकानंद स्वामी शहाणे होते. बशा साफ करतो का, माझ्याकडे पैसे नाही. बशा साफ करू लागले, पण राष्ट्रीय अध्यक्ष बाई कारमध्ये बसून चालल्या होत्या. नजर गेली महाराजाकडे, चेहरा ओळखूनच विचार केला कोणीतरी अधिकारी आहे, आणि चेहऱ्यावरूनच माणूस ओळखू येत असते, कोणीतरी अधिकारी पुरुष आहे. बाई तिथपर्यंत आल्या, विचारलं आपण कोणा सांगितलं भारत देशातला एक नागरिक आहो, धर्मग्रंथ गीता हातात घेतली आणि इथपर्यंत आलो, जागतिक सभा भरलेल्या विचार मांडण्याकरता मी आलो. अशी अवस्था का, माझ्याकडे पैसे नाहीत, मी पैसे देते. पैसे दिले, कारमध्ये बसवलं आणि सभेत आणलं. धर्मग्रंथ अध्यक्षांच्या हातात दिला. त्याने उपेक्षित भावने सर्वात खाली ठेवला. विवेकानंद स्वामी सर्वात मागे बसले. भाषणाला आरंभ झाला. सर्वांचे भाषण झाले. समारोप होण्याची वेळ जवळ आली. महाराज उठले, मला काही वेळ देता का बोलण्याकरता, टाइम देता का? तिथल्या अध्यक्षांनी सांगितलं, तुम्हाला शून्य वेळ आहे, शून्य वेळ. सांगितलं शून्य शब्दावरही बोलतो. गुरुचा आशीर्वाद असेल, चारित्र्य कायम असेल, आत्मविश्वास असेल, तो केव्हाही बोलतो आणि कोण्याही प्रसंगावर बोलतो. मंचकार उभे राहिले, दृष्टी बंद केली, स्मरण केलं. बंधू आणि भगिनींनो, हा पहिला शब्द काढला. टाळ्याचा कडकडाट झाला. कितीतरी तास भाषण झालं, एकही माणूस जाग्यावरून हललं नाही. बाईनं विचार केला, काहीतरी शक्ती दडलेली आहे. बाईचं वय पंचवीस वर्षाचं होतं, महाराजांचं वय पंचवीस वर्षाचं होतं. बाई शिकलेल्या होत्या, महाराज विद्वान होते. बाई स्वरूपान होती, महाराज स्वरूपान होते. बाईचं लग्न राहिलं होतं आणि महाराज ब्रह्मचारी होते. बाईनं कारमध्ये बसवलं, आपल्या महालात आणलं, महाल बंद केला, दार लावून घेतलं. दोघेच अंदर आहेत, दोघे स्वरूपवान आहेत, दोघे विद्वान आहेत आणि दोघांचे लग्न राहिले. महाराज, मला तुमच्यापासून तुमच्यासारखा पुत्र माझ्या पोटी जन्माला आला पाहिजे, मी तुम्हाला काही केल्या सोडत नाही. दोघे एकांतवासात आहेत. केवढा अवघड प्रसंग आहे बघा तुम्ही, केवढा अवघड आहे, लक्षात ठेवा. दोघे एकांतवासात, दोघांचे लग्न राहिले. महाराज विचार करू नका, दार बंद केलेला आहे, कसली भीती नाही. तुमच्यापासून तुमच्यासारखा पुत्र माझ्या पोटी जन्माला आलाच पाहिजे, मी तुम्हाला काही केला सोडत नाही. डोळे भरून आणले. गुरुदेव, माझ्यासारख्या पवित्र साधकावरती असा अवघड प्रसंग का आणला? महाराज विचार करू नका, मी नाही सोडणार. महाराजांनी पहिला शब्द काढला, माता. माता म्हटल्याच्यानंतर अंतकरणातले वाईट भाव नष्ट होत असतात. माता, माझ्यापासून तुला मुलगा कधी होणार, माझ्यासारखा कधी शिकणार, माझ्यासारखं भाषण कधी देणार, तोपर्यंत तू जगू शकणार नाहीस. त्यापेक्षा तू एक काम कर, तू मलाच मुलगा मान, मी तुझ्या मांडीवर डोकं टाकतो आणि मायेचा हात माझ्या अंगावर दे. एका पंधरा मिनिटात परिवर्तन केलं. लक्षात ठेवा, मायेचा हात अंगावर घेतला आणि आपल्या आत्मचरित्रात लिखाण केलं. एका आईनं मला जन्म दिला, पण एका आईनं शिक्का गोला माझं जीवन घडवलं. याला म्हणतात काम जिंकणे. लक्षात ठेवा, याला म्हणतात काम जिंकणे. असा काम जिंकला की अंगात वैराग्याचं बळ येते, वैराग्याचं बळाला अधिकार मिळतो आणि अधिकार मिळाला तुमच्या सेवेची दखल देव घेतो. आता शिल्लक काय राहिलं महाराज? आता शिल्लक काहीच नाही. अभंगाच्या शेवटच्या चरणात उरेल ना उरी,
उरेल ना उरी, उरेल ना उरी, उरेल ना उरी, उरेल ना उरी, तुका रे बाबा तुका रे बाबा कोणी वारे आजे कारी, कोणी वारे आजे कारी.
तुका री बाबा तुका री बाबा कोणी वारे अधिकारी, कोणी वारे अधिकारी.
हरी आ त्यासी हरी देईला आ आ आ त्यासी हरी देईला, त्यासी हरी देईला, कोणी वारे अधिकारी, कोणी वारे अधिकारी.
त्यासी हरी देईला आ रे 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 ना आ.
आ
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
माऊली ज्ञानेश्वर माऊली
कान फुटतात लोकांचे. इथं हरबळूनच गेलो या पखवाजाला आज. उरेल ना उरी तुका करी बोभाट. लक्षात ठेवा, सरळ सरळ अभंगाचा भावार्थ आतापर्यंत चिंतन केलं. अशा या पवित्र डगरीमध्ये आज माझ्याकडे दुसऱ्या दिवसाची सेवा आली. जाता आता एकच सांगायचं आहे, तुमच्या वाटेवरच आश्रम आहे. इकडली बरीच मंडळी आमच्या इथे मुक्कामी असते Telangana तली, इकडे धानोरा वगैरे इकडली बरीच मंडळी येत असते. आणि त्या ठिकाणी आम्ही भोजनाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था याकरता संत भगवान बाबा निवास म्हणून आम्ही एक सभागृह तयार करायला लागलो. बांगर साहेबांनी त्या ठिकाणी पंचवीस लाख रुपये मंजूर केले. आता पण समाजातून जे काही येईल त्या पद्धतीने त्या ठिकाणी सेवा करण्याचा आम्ही संकल्प केला. म्हणून एकोणतीस, सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस असे तीन दिवसाचा कार्यक्रम आहे. फार मोठा कार्यक्रम आहे. जर तुम्हाला शक्य झालं तर एक दिवस तरी कार्यक्रमाला या, आवर्जून हजेरी लावा आणि दरवर्षी एकदा तरी भेट देजा, कारण मी तुमच्यापासून फार दूर आहो. तिकडे मनाने जवळ आहो पण शरीराने दूर आहो. पण तुमचंही लक्ष आमच्याकडे असलं पाहिजे. म्हणून झालेली सेवा तुमच्या चरणी, भगवंताच्या चरणी समर्पित करतो. सेवेला पूर्ण विराम देतो. जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय.
विठ्ठल जय हरी विठ्ठल जय विठ्ठल.